नमस्कार मंडळी, शेतकरी jyoti s kitchen व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत थापिववडी. ही पूर्वी माझी आजी बनवायची, त्याच्यानंतर आता माझ्या सासूबाई खूप छान बनवतात. तर म्हटलं तुमच्यासोबत ही रेसिपी आपण शेअर करावी. तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. मी इथं एक वाटी बेसन घेतलं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, ड्रायड कोकोनट म्हणजेच खिसलेलं खोबरं, त्यासोबत पांढरे तीळ, कढीपत्ता, तेल, चवीनुसार मीठ, ठेचलेली मिरची, ठेचलेला लसूण, जिरं, हळद आणि मोहरी घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, हे जे मीठ वगैरे आहे ते नंतर लागणार आहे. आणि हे एक वाटीच मी बेसन घेतलेलं आहे. आपल्याला थापिववडी करायची आहे म्हटल्यावर फक्त बेसनाचाच इथं वापर होणार आहे, इतर कुठलंही पीठ आपण त्याच्यात घालणार नाही. तेल आपल्याला तडक्याला लागणार आहे आणि हे जे बाकीचं आहे हे आपल्याला फोडणीला लागणारं साहि साहित्य आहे. मिरची ठेचून आणि लसूणसुद्धा ठेचूनच घ्यायचं आहे, बारीक चिरून घालायचं नाही तर त्याची चव छान येणार नाही. जास्त करून हे पितृपक्षात बनवलं जातं. पितृपक्षात या वडीचा नैवेद्य दाखवला जातो. तसंच तुम्ही चहासोबतसुद्धा किंवा जेवणासोबतसुद्धा या वडीचा आनंद घेऊ शकता. खूप अशी छान अशी जिभेची चव वाढवणारी ही वडी आहे. भरपूर स्त्रिया काय करतात की ही वडी बनवताना डायरेक्ट पीठ घालतात पाण्यामध्ये, म्हणजेच जे आपण तडका करतो त्याच्यात त्याच्यामध्ये. तर तसं न करता काय करायचं आहे, थोडंसं पाणी घेऊन हे छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. वन फोर्थ पाणी घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजेच आपण जेवढं बेसन पीठ घेणार त्याच्या वन फोर्थ पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यात हे पीठ आपल्याला छानपैकी फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून एखादी त्याच्यात लम्स राहायला नको. आपण तसंच जर कोरडं पीठ घातलं तर त्याच्यात खूप साऱ्या घाटी तयार होतात आणि वडी आपली चांगली बनत नाही. तुम्ही नीट लक्षात ठेवा. आता पितृपक्षाला या वडीचा नैवेद्य दाखवला जातो. या पितृपक्षात भरपूर प्रमाणात ही वडी बनवली जाते, तर याला थापिववडी म्हणतात. जुन्या ज्या काही रेसिपी आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे. तर माझा एक छोटासा हा प्रयत्न. खूप छान वडी लागते ही, अगदी जिभेची चव वाढवते. बघू शकता एकदम स्मूथ असं बॅटर मी याचं तयार केलं आहे. आता कढई घेऊया. आता या सर्वप्रथम कढईमध्ये आपण तेल घालणार आहोत. जर तुमच्या जिभेला चव नसेल तर तुम्ही त्यावेळी ही वडी बनवून खाऊ शकता, एकदम छान बनते. किंवा तुमच्या घरी अचानक पाहुणे आले तर तुम्ही ही वडी त्यांना बनवून नक्कीच खायला घाला, नक्कीच पाहुणे खुश होतील. आता त्याच्यात तेल तापले, आपण कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्त्याची पानं आपण अटकायला नको, वडीचा शेप बिघडायला नको म्हणून थोडीशी कट करून घेतलेली आहेत. आता याच्यात मी सर्वात प्रथम मोहरी घालणार आहे.
मोहरी घातली की जिरं घालणार आहे. काय होतं, मोहरी आणि कढीपत्त्याचा जो स्वाद आहे तो एकदम वेगळा आणि छान आला पाहिजे. त्याच्यानंतर आता आपण हे सगळं घालूया, हळद, मिरची, लसूण छान प्रकारे मिक्स करून घेऊया. आणि त्याच्यानंतर आपण याच्यात मीठ घालून थोडंसं पाणी घालणार आहे. आपण पातळ बॅटर केलेलं आहे त्यामुळं पाणी बेतानंच घालायचं आहे. थोडीशी चिरलेली कोथिंबीर बघू शकता, चवीनुसारच मीठ घालायचं आहे. आता हे छानपैकी परतलेलं आहे तर आपण याच्यात पाणी घालणार आहोत. मी तुम्हाला सांगितलं तसं पाणी बेतानंच घालायचं आहे, कारण आपण पीठ हे कालवून घेतलेलं आहे बेसन पीठ, कारण कोरडं पीठ नाही आहे. कोरडं पीठ जास्त पाणी खातं आणि जे मिक्स केलेलं पीठ आहे, जे ओलं पीठ आहे ते पाणी जास्त खात नाही, त्याच्यामुळं पाणी जरा बेतानंच घालायचं आहे. तुम्ही जेवढं बेसन पीठ घेणार त्याच्या अकॉर्डिंगच तुम्हाला पाणी घालायचं आहे, एकदम थोडंसं. तुम्ही बघू शकता. आता याला उकळी येण्यासाठी ठेवूया. याला छान उकळी आली की पातळ केलेलं जे बॅटर आहे आपण बेसन पिठाचं ते याच्यात घालणार आहोत. आता आपल्याला इथे एक लाटणं लागणार आहे, त्या लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला फिरवून घ्यायचं आहे ते ओतलेलं पीठ. बघा उकळी छान आलेली आहे. आता आपण हे पीठ घालूया. लाटण्याच्या साहाय्याने एकाच डायरेक्शनला मस्त असं हलवून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. तर आता हे सगळं पीठ काढून घेऊन आता काय करायचं, हे सगळं पीठ काढून घेऊन आपण मस्त असं हलवलेलं आहे. छान पीठही शिजलेलं आहे, पण अजूनही थोडंसं पीठ आपल्याला शिजायला हवं आहे. त्यासाठी हा सगळा गोळा एकत्र करून एक पाच मिनिटांसाठी गॅसची फ्लेम लो करून झाकण ठेवून आपल्याला ठेवून द्यायचं आहे. पीठ छान शिजलं पाहिजे. पीठ शिजलेलं कसं बघावं तर हाताला पाणी लावून बघावं, हाताला जर चिकटलं नाही तर पीठ शिजलं. आता मी इथे एक प्लेट घेतली, त्या प्लेटला ऑइल ग्रीस करणार आहे, म्हणजेच काय तेल लावून घेणार आहे. तुम्ही तूपही लावू शकता, पण तेल कधीही बेटर, तेलाने छान अशा वड्या निघतात. तर आता हे पाच मिनटं आपण मुरण्यासाठी ठेवलेलं जे पीठ आहे ते काढून घेऊया. तुम्ही बघू शकता एकदम छान असा गोळा याचा तयार झालेला आहे. याचा सुगंध खूप छान येतोय, खूपच छान अशी याची आपली वडी बनणार आहे. तर याला थापीव वडी म्हणतात. तुमच्याकडे या वडीला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. वेगवेगळ्या भागात या वडीची वेगवेगळी नावे आहेत. आता तेलाचा हात घेऊन किंवा पाण्याचा हात घेऊन काय करायचं आहे आपल्याला, हे गरमच आहे तोपर्यंत छानपैकी प्लेटवर पसरून घ्यायचं आहे. हे बघा माझ्या हाताला कसलंच पीठ चिटकत नाही, याचा अर्थ हे पीठ खूप छान शिजलेलं आहे. जर तुम्ही हे पीठ शिजवून नाही घेतलं तर त्याची चव जी आहे ते आपल्याला पिठळ लागते, त्यामुळं पाच मिनिट तरी पीठ तुम्ही शिजू द्यावं झाकण ठेवून. आता आपण याच्यावर काय करणार आहोत, बारीक चिरलेलं खोबरं म्हणजे खिसलेलं खोबरं घालणार आहोत.
त्यांनी वडीला टेस्टही छान येते आणि दिसायलाही छान दिसतं. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि जे सिसमी सीड म्हणजेच आपले तीळ आहेत पांढरे ते सुद्धा मी इथं घेतलेले आहेत. आता बारीक चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीर वरून टाकणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल आवडत तर तुम्ही आधीच कोथिंबीर घालू शकता. तुम्ही बघू शकता एकदम पातळ अशी याची मी सगळ्या प्लेटवर पसरून घेतलेलं आहे हे. आता हे याच्या आपण काय करायचं आहे, चाकूच्या साहाय्याने फक्त त्याला कट देऊन ठेवायचेत. कट एकदम स्मूथ द्यायचेत, तुम्ही बघू शकता. आणि नंतर कट करताना व्यवस्थित कट करायच्यात वड्या. तुम्ही बघू शकता माझ्या चाकूलासुद्धा हे पीठ चटकत नाही आहे, त्यामुळे खूप असं छान शिजलेलं आहे. मी आता कट देऊन एक पाच ते सहा मिनटं वडी थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. छान अशी आपली थापीव वडी आजची बनवून तयार आहे. अगदी पारंपरिक रेसिपी आहे, एकदम जुन्या पद्धतीची. तुम्ही बघू शकता वडी थंड झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान अशी ही वडी तयार आहे आपली. बघू शकता तुम्ही हिचा शेप, कुठेही हिचा शेप बिघडलेला नाही. इतकी छान ही वडी बनून तयार आहे आणि एकदम पातळ अशी. जाड जर ही वडी ठेवली तर अजिबात चांगली लागत नाही. तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशा या वड्या तयार आहेत. तर माझी थापी वडीची पारंपरिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या थापी वडीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तयार आहे मस्त अशी आपली एकदम पारंपरिक पद्धतीची थापी वडी. पितृपक्षात अगदी सगळीकडेच ही वडी बनली जाते. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.